दिनांक 9 जानेवारी रोजी नाशिक रोडच्या रेल्वे स्टेशन बाहेरील हॉटेल रामकृष्ण येथे रात्रीच्या वेळी नाशिक ग्रामीण पोलीस दलातील अंमलदार विशाल झगडे हे त्यांच्या मित्रासोबत जेवण करण्यासाठी गेले असता रोटी मिळवल्यावरून त्यांचा वेटरशी वाद झाला. रागाच्या भरात झगडे यांनी स्वतःकडील परवानाधारक बंदूक काढून वेटरवर रोखली. या घटनेमुळे हॉटेलमध्ये काही काळ गोंधळ उडाला आणि ग्राहकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. हॉटेल व्यवस्थापकाच्या तक्रारीवरून 10 जानेवारी रोजी संध्याकाळी 7 वाजे सुमारास पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन विशाल झगडे या पोलीस अंमलदाराला ताब्यात घेत गुन्हा दाखल केला होता. पोलीस दलातील विशाल झगडे हा नांदगावचे आमदार सुहास कांदे यांचा अंगरक्षक असल्याचे बोलले जात आहे. या प्रकाराची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बघूयात सविस्तर नेमकी कशी घडली घटना. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक रोड.